काहीतरी खुळपट काढून या ठिकाणी लोकांचं लक्ष वेधायचं, मीडियाचं लक्ष वेधायचं आणि त्यातून जनतेमध्ये काहीतरी गैरसमज निर्माण करायचे प्रयत्न करायचे, हा त्यांचा पूर्वीपासूनचाच उद्योग आहे. त्यामुळे ते कधी कपड्यावर बोलतात, कधी मोबाईलवर बोलतात, कधी गाडीवर बोलतात, कधी कशावर बोलतात. प्रश्नावर बोललं पाहिजे त्यांनी. मुळात विरोधी पक्ष हतबल झालेला आहे. विरोधी पक्षामधून आपल्याला भविष्यकाळात काही मिळणार नाही अशा प्रकारचे ठाम विश्वास लोकां जनतेचा निर्माण झालेला आहे.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत krishimantri manikrao kokate आहे. कृषिमंत्री जी, महत्त्वाचा प्रश्न असा आहे, सभागृहाच्या बाहेर विरोधक जे घोषणाबाजी करतात, आता तुम्ही तिथून झालात, शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर त्यांची घोषणाबाजी सुरू आहे. नेमकं शेतकऱ्यांचा पुळका हा सत्ताधाऱ्यांनी असं त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, विरोधी पक्षांच्या आमदारांना मुळात हाऊसमध्ये काही काम राहिलेलं दिसत नाही. काहीतरी खुळपट काढून या ठिकाणी लोकांचं लक्ष वेधायचं, मीडियाचं लक्ष वेधायचं आणि त्यातून जनतेमध्ये काहीतरी गैरसमज निर्माण करायचे प्रयत्न करायचे, हा त्यांचा पूर्वीपासूनचाच उद्योग आहे आणि त्याने काही साध्य होणार नाही त्यांना माहिती आहे. त्यामुळे अधिवेशनात आम्ही काहीतरी केलं हे नेत्यांना दाखवलं पाहिजे, पक्षाला दाखवलं पाहिजे, त्याच दृष्टिकोनातून त्यांची कार्यवाही सुरू आहे.
अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती विधानसभा अध्यक्षांसमोर राजदंडाजवळ जाण्याचा प्रयत्न केला, त्यांचं निलंबन करण्यात आलं. हे निलंबन योग्य होतं का?
निलंबन खरं म्हणजे अधिवेशन काळापुरतं व्हायला पाहिजे होतं. त्यांनी कुठल्याही इश्यूची चर्चा न करता केवळ ब्लेम करून आणि राजदंड पळवणं हे काही योग्य नाही ना. हे राजकीय प्रक्रियेला धरून नाही. तेव्हा त्यांनी जे काही करायला पाहिजे, त्यांनी प्रश्न उपस्थित केले असते, काही चर्चा केली असती, चर्चेमधून सरकारकडे उत्तरं घेतली असती आणि उत्तरात समाधान नच झालं आणि मग नंतर काही त्यांनी आक्रमकता दाखवली असती तर कदाचित योग्य होतं. पण अशा प्रकारचं काहीही न होता केवळ बाहेरच्या स्टेटमेंटचा आधार घेऊन आणि त्याचा म्हणजे मोडतोड करून त्याची या ठिकाणी भाषणं करायची त्याच्यावर आणि ते भाषणं करून आणि त्यामध्ये सभात्याग करायचा किंवा या ठिकाणी त्या आतताईपणा करायचा, हे काय फार संसदीय लोकशाहीला धरून नाही आहे. त्यामुळे त्यांनी ते आत्मपरीक्षण केलं पाहिजे. नाना पटोले फार सिनियर आहेत, तर त्यांनी हे सगळं समजून घेतलं पाहिजे असं माझं मत आहे.
रोहित पवारांनी तुम्हाला जॅकेट मंत्री म्हटलंय.
रोहित पवारांचा काय विषय नाही. रोहित पवारांना बोलण्यासारखं काही शिल्लक राहिलं दिसत नाही. रोहित पवारांचं काय कोणालाच बोलण्यासारखं राहिलं नाही. त्यामुळे ते कधी कपड्यावर बोलतात, कधी मोबाईलवर बोलतात, कधी गाडीवर बोलतात, कधी कशावर बोलतात. प्रश्नावर बोललं पाहिजे त्यांनी. त्यांना कळलं पाहिजे की विधानसभेमध्ये आपण येत असताना आपल्या कुठल्याही एका प्रश्नावरती त्यांनी उत्तरं घेतली पाहिजे सरकारची.
ते सोडून आणि ते इतर दुसरीच गोष्टीकडे वाहत जातात. याचा अर्थ त्यांचं ते किती गंभीर आहेत यावरून आपल्याला लक्षात येईल.
दुसरा मुद्दा असा आहे की नाशिकच्या पालकमंत्र्याचा विषय अजून पण पेंडिंग आहे. नाशिकच्या पालकमंत्र्याच्या शर्यतीत तुम्ही आहात असं देखील बोललं जात आहे.
नाही, अजिबात नाही, चुकीची गोष्ट आहे. मी नंदुरबारला पालकमंत्री आहे, माझं काम व्यवस्थित सुरू आहे. नंदुरबारला मी वेगळ्या उंचीवर घेऊन जाणार आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्रीपदामध्ये माझा कुठलाही स्वार्थ नाही, माझा कुठलाही इंटरेस्ट नाही. आणि मी पहिल्यापासून सांगितलं आहे की तो अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. मुख्यमंत्री महोदय जो निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल.
दोन्ही राष्ट्रवादीचा जर विचार केला तर खरं पाहताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हा कुठेतरी बॅकफुटवर जाताना दिसतोय आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी टीका देखील करताना दिसत नाहीये. काय नेमकं गमक यामधलं?
ते राष्ट्रवादीच्या त्या नेत्यांनाच विचारा की जे काही बोलत नाही किंवा काही बोलण्याची काही शिल्लक राहिलं नाही. मुळात आमचं काम सरळ चालू आहे, चांगलं चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पक्षामध्ये प्रवेशांचा ओघ होतोय. त्यामुळे राज्य पातळीवरती अजितदादांच्या नेतृत्वावर एक प्रकारचं शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार
तुमच्या पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडनं एका विशेष धर्माविषयी वक्तव्य केलं गेलं, त्यानंतर त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली गेली. त्यांच्या स्वयं सहाय्यकाच्या मोबाईलवरती मेसेज तसा आलेला आहे.
नाही. त्या संदर्भात शासन कारवाई करेल आणि अशा प्रकारचं वक्तव्य जरी त्यांनी केलं असलं तरी त्यांनी त्या संदर्भातली दिलगिरी व्यक्त केलेली आहे किंवा त्या संदर्भात त्यांनी भाष्य मागे घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मताशी आमच्यापैकी कुणीही सहमत नाही आहे. ते त्यांचं वैयक्तिक मत असावं असं मला वाटतं, पण तेही मत त्यांनी थांबवलेलं आहे. ते त्या संदर्भात ते पुढे काही बोलत नाही. त्यामुळे त्याच्यावरती फार जास्त लक्ष देणं काही योग्य होणार नाही असं माझं मत.
या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या हाती काही लाभ लागेल का, जसे विरोधक आता आक्रमक झाले आहेत?
100% शेतकऱ्यांच्यासाठी जे करता येईल ते हे शासन करणार आहे, त्यामध्ये कुठेही मागे राहणार नाही. यापूर्वीपेक्षा अधिक जोमानं आणि अधिक ताकदीनं या ठिकाणी सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलेलं दिसेल. त्यामुळं चांगले रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतील, तो काही इश्यूच नाही.
शेवटचा प्रश्न घेतो. महायुतीमध्ये नेत्यांना खेचाखेचीचा विषय सुरू झाले, म्हणजे आता नाशिकमधले काही जे माजी आमदार आहेत ते भाजप घेत आहेत, दुसऱ्या बाजूला पुण्यात जर गेलं तर पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकमेकाला, म्हणजे यावरती आता शर्यत सुरू झाली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये हेच एकमेकाच्या विरोधात उभे राहतील का असे प्रश्न उपस्थित होऊ राहिले.
अशी काहीही शर्यत नाही. मुळात विरोधी पक्ष हतबल झालेला आहे. विरोधी पक्षामधून आपल्याला भविष्यकाळात काही मिळणार नाही अशा प्रकारचे ठाम विश्वास लोक जनतेचा निर्माण झालेला आहे. त्यामुळे लोक त्यांच्या सोयीने त्यांना आवडेल त्या पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. त्यामुळे स्पर्धा वगैरे काही म्हणता येणार नाही. ज्याच्या त्याचा आवडीनिवडीचा प्रश्न आहे, ज्याच्या त्याच्या मतदारसंघातला सोयीचा प्रश्न आहे, त्या सोयीने आपले ते लोक प्रवेश घेत आहेत.
दादा, पण तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत वक्तव्य करताना थोडंसं विचारपूर्वक वक्तव्य केलं पाहिजे असं विरोधक म्हणतात, तर तुमच्याकडनं अवधानाने वक्तव्य केले जातात की म्हणजे बोलून जातात लोकांना?
काय चुकीचं वक्तव्य केलंय सांगा मला तुम्ही. काय चुकीचं? तुम्हाला मला मला खोटं बोलता येत नाही आणि तुम्हाला खरं दाखवण्याची सवय नाही. त्यामुळे मीडियानेच सगळं तोडून मोडून आणि सगळं दाखवलेलं आहे. त्यामुळे मीडियाच दोषी याच्यामध्ये. मी काहीही खोटं बोललेलो नाही, काहीही चुकीचं बोललेलो नाही. त्यामध्ये तुम्ही मला लाईव्ह घ्या आणि मग नंतर माझ्याशी बोला की मी जे बोललेलं प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला विश्लेषण करेल.
शेतकऱ्यांसंदर्भात तुम्ही जे वक्तव्य केले ते आम्ही फक्त
काय वक्तव्य केलं शेतकरी समाज हे सांगा ना. तुम्ही जे म्हणजे काय नाव तर सांगा, काय वक्तव्य केलंय.
त्याच्यानं मी उत्तर देतो ना. तुम्ही त्याच्यावर नावच बोलत नाही, काय नाही. जे वक्तव्य केलं, जे वक्तव्य काय, जे वक्तव्य केलं, चुकीचं वक्तव्य केलेलंच नाही मी आणि करताही नाही. शेतकरी हा या राज्याचा कणा आहे आणि शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार जे करायचं ते टोकाला जाऊन करणार आहे.
धन्यवाद. हे होते कृषी मंत्री माणिक कोकाटे. त्यांनी म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांसंदर्भात मी कोणतंही वक्तव्य केलं नाही. ते जे वक्तव्य फक्त मीडियाच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीने माझ्या विरोधात मांडलं गेलं, अशा प्रकारची भूमिका त्यांनी LetsUpp समोर मांडलेली आहे. मात्र आपण जर बघितलं तर दुसऱ्या बाजूला आज विधान भवनामध्ये विरोधक आक्रमक झाले, शेतकऱ्याच्या प्रश्नावर आक्रमक झाले. राज्य सरकारमध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे, पुरवण्या मागण्या मोठ्या प्रमाणात मांडल्या गेल्या, या अनेक मुद्द्यांना पकडून आणि त्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग यावर देखील विरोधक आक्रमक झाले. त्यामुळे आजच्या दिवशी विरोधक कशा प्रकारे सरकारला धारेवर जातात सभागृहात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहेत, बाकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.